जेल रोड शिवाजीनगर भागामध्ये युवकाला धारदार कोयते तलवारीचा धाक दाखवून त्याची लूट करून त्याचबरोबर परिसरातील म्हसोबा मंदिराजवळ गाड्यांची तोडफोड करून दहशत माजवणाऱ्या हल्लेखोरांना नाशिकरोड पोलीस ठाण्यातील गुन्हा शोध पथकानं मोठ्या शितापीनं ताब्यात घेतलंय. छापा टाकताना पोलीस कर्मचाऱ्यांनी रिक्षा चालक आणि प्रवासी होऊन कामगिरी बजावली. 13 नोव्हेंबरला रात्री 9 वाजता शिवाजीनगर जेल रोड म्हसोबा मंदिरजवळील भागामध्ये धनंजय दीपक सागवान वय वर्ष 18 या युवकाला 7 ते 8 संशयित तरुणांनी लोखंडी कोयते, तलवारी, बाहुबली हत्यारे यांनी धमकावलं होतं. त्याच्याजवळील मोबाईल, घड्याळ, चेन असा ऐवज बळजबरीनं हिसकावून नेला. परिसरामध्ये गाड्यांची तोडफोड करून दहशत माजवली. या प्रकरणी धनंजय सागवान यांच्या फिर्यादीवरून नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा प्रकार गंभीर स्वरूपाचा असल्यानं पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संगीता निकम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे यांनी गुन्हा शोध पथकातील अधिकारी आणि कर्मचारी यांना हा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन आणि सूचना केल्या. या गुन्ह्याचा तपास सुरू असताना गुन्हा शोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील आणि महेंद्र जाधव यांना गोपनीय माहिती मिळाली की साईनगर या ठिकाणी मोकळे मैदान या भागात पळून गेलेले संशयित येणार असून हल्लेखोर संशयित आडदांड आणि चपळ असल्यानं गुन्हा शोध पथकातील पोलीस हवालदार विशाल पाटील यांनी रिक्षा घेऊन त्यावरील चालक बनवून सोबत कर्मचारी महेंद्र जाधव, सागर आडणे, अरुण गाडेकर, रोहित शिंदे, योगेश रानडे असे प्रवासी बनून म्हणून बसवले. संशयित साईनगर भागामध्ये मंदिराजवळील मैदानावर येताच पत्ता विचारायच्या बहाण्याने रिक्षा संशयिताजवळ नेली आणि अचानक छापा टाकून हल्लेखोर राकेश उर्फ राका संपत लोंढे, प्रज्वल उर्फ पजा सुरेश गुंजाळ, प्रथमेश उर्फ नन्या राजाराम शेलार आणि एक अल्पवयीन हल्लेखोर संशयितांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडून धनंजय सागवान यांच्याकडून हिसकावून नेलेला ऐवज, त्याचबरोबर 6 ते 7 धारदार लोखंडी कोयते, तलवारी, बाहुबली हत्यारे जप्त करण्यात आली. इतर 5 हल्लेखोर संशयितांचा तपास पोलीस पथक करीत आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हा शोध पथकाचा सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, त्याचबरोबर पोलीस हवालदार विजय टेंगर, महेंद्र जाधव, विशाल कुवर, समाधान वाजे, नाना पानसरे, नितीन भामरे, अजय देशमुख, संतोष पिंगळे यांनी केली. नाशिक शहरामध्ये मोठ्या प्रमाणात कारवाया सुरू असतानाही इतक्या मोठ्या प्रमाणात हत्यारांचा साठा मिळून आल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलंय.
जेल रोड म्हसोबा मंदिर या ठिकाणी दिनांक 13/11/2025 रोजी रात्री 2100 वाजेच्या सुमारामध्ये 7 ते 8 लोक ही तोंडाला मास्क लावून तलवारी किंवा चक्री आणि बाहुबलीसारखं जे हत्यार आहे, कोयते असे घेऊन परिसरामध्ये दहशत निर्माण केलेली होती. आणि ते दहशत निर्माण करत असताना त्यांनी त्यातील जे फिर्यादी आहेत धनंजय दीपक सागवान यांना त्यांनी मारहाण करून तसंच साक्षीदार यांना जखमी करून त्यांचे मोबाईल फोन, त्यानंतर घड्याळ आणि एक आर्टिफिशियल चेन अशा खेचून नेलेल्या होत्या. त्याप्रमाणे नाशिक रोड पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता आणि गुन्हा दाखल झाल्यानंतर हा अतिशय गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्यामुळे नाशिक शहराचे पोलीस आयुक्त माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्री किशोर काळे सर, तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग श्रीमती संगीता निकम मॅडम यांनी तात्काळ सदरचा गुन्हा हा उघडकीस आणण्याबाबत मार्गदर्शन केले होते आणि आरोपीवर लवकरात लवकर कठोर कारवाई करण्याचे आदेशित केले. त्याप्रमाणे नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळ तसेच पोलीस निरीक्षक बडेसाहेब नायकवडे गुन्हे शोध यांनी व नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध जे पथक आहे त्यांना सदरबाबत तात्काळ कारवाई करण्याचे मार्गदर्शन केले आणि गुन्हा उघडकीस आणण्याबाबत त्यांनी मार्गदर्शन केल्याप्रमाणे नाशिक रोड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विशाल पाटील व तसेच त्यांचे सहकारी पोलीस शिपाई महेंद्र जाधव असे गस्त करत असताना त्यांना त्या ठिकाणी गोपनीय माहिती मिळाली की साईनाथ नगर या ठिकाणी नमूद गुन्ह्यातील पाहिजे आरोपी हे त्यांचं वास्तव्य लपून फिरत आहे आणि सदरचे आरोपी हे आडदांड असल्यामुळे त्यांना पकडणं सहजासहजी शक्य नव्हतं, म्हणून पूर्ण टीमने एक सापळा रचून त्या ठिकाणी एक रिक्षा त्या ठिकाणी पाचारण केली आणि त्या ठिकाणी विशाल पाटील हे स्वतः त्या चालक म्हणून आले आणि त्यांनी इतरांनी त्यात पॅसेंजर म्हणून त्या ठिकाणी पोहोचले आणि त्या सदर आरोपितांना कोणत्याही प्रकारच्या इतर हालचाली न करू देता त्यांना तात्काळ जागेवर ताब्यात घेतलं. ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन आणून तपास केला. त्यात नमूद आरोपितांकडनं जे काही प्राणघातक आणि आडदांडाचे हत्यारं जप्त करण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये कोयते आहेत किंवा मोठ्या तलवारी, चक्री आणि बाहुबली असं आहे. त्याचप्रमाणे नमूद गुन्ह्यातील जो जबरीने खेचून नेलेला जो मुद्देमाल होता, मोबाईल फोन असेल, त्यानंतर घड्याळ आणि चेन असा मुद्देमाल हा नमूद आरोपितांकडनं हस्तगत करण्यात आलेला आहे. नमूद आरोपितांचं नाव पाहिल्यास राकेश उर्फ राका संपत लोंढे, त्यानंतर प्रज्वल उर्फ पजा सुरेश गुंजाळ आणि प्रथमेश उर्फ नन्या राजाराम शेलार अशा ह्या आरोपींचे नावं आहेत. तरी सदरबाबत तपास हे आम्ही स्वतः APS Suryavanshi करत आहोत. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर तसेच माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 श्री किशोर काळे सर, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिक रोड विभाग श्रीमती संगीता निकम यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिक रोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जितेंद्र सपकाळ, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नायकवडे यांच्या मार्गदर्शनात पूर्ण करण्यात आली.
सदरचे जे हत्यारे आहे हे प्राणघातक आहे, आणि हे तुमच्या सोयीने तयार त्याच्याकडून तयार करून घेतले, त्याच्यावर कारवाई होणार आहे.
बरं, त्यांनी त्या तपासाचा भाग आहे. त्यानंतर आपल्याला काही गोष्टी जसं तपासात निष्पन्न होईल त्या पद्धतीने आपण कारवाई करत असू.
सदरचे आरोपी सराईत आहे का?
सध्या त्यांचा तर रेकॉर्ड दिसून आलेलं नाही आहे. तसंच यातील जे पाहिजे आरोपी आहेत आपण त्यांचा शोध घेत आहोत.
vedh news प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.